कल्याण तालुक्यातील खडवली येथील अखंड हरिनाम सोहळा संपन्न. कल्याण तालुक्यातील अखिल भारतीय वारकरी मंडळ कल्याण तालुका व खडवली परिसर आयोजित अखंड हरिनाम सोहळा निमित्ताने श्रीराम कथेचे मंगळवार दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीसपर्यंत अखंड हरिनाम सप्त्यामध्ये हबप रामाचार्य विश्वनाथ महाराज वारिंगे, पाले अंबरनाथ, अखिल भारतीय समिती महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री यांचे श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता हबप आचार्य ज्ञानेश्वर माऊली जोगदंड क्षेत्र पंढरपूर यांचे काल्याचे कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अखिल भारतीय वारकरी मंडळ कल्याण तालुका व खडवली परिसरातील ग्रामस्थांनी अखंड हरिनाम सप्त्यासाठी विशेष मेहनत घेतली. यावेळी परिसरातील ग्रामस्थ व वारकरी सा संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते.